बघ, इम्पोर्टेंट मध्ये कपडा आणले भाईने.
काहीतरी बोल, काहीतरी बदलला पाहिजे.
<laughs> ए चिवरा पिवरा आण काही बसून ठेवले आवऱ्यानं. आ? काय म्हणजे जास्त बोलू नको, समजलं का? कौशा तुका जिलते भाई. 85,000 हरल्या हो. 85 हरलो. चार चार वेळा
ते बोलले 100 नाही झालाय, मी कोणती बघितली, बॅग केली.
कशाला नुसतं आपलं आपण शिकायचं सांग.
शोधिली तुम्ही शो जे ते नाव घे. दोन दिवस.
नाही रे नाही.
बाबा.
केलं वसूल, केलं वसूल.
हे बघ, घाम फुटलेला.
मला कशाला काम?
त्या दिवशी त्यांनी नोट टाकलेली 80K long.
Hello guys, तर आज मी चाललो जागरणाना, 10 दिवसाची जागरण. तर माझा मित्र सूरज म्हात्रे डोंबोलीचा, त्याच्या घरात जागरण आहे आज. त्याकडे चालल्याव ना, फुल टू फुल मजा करणार आहोत, फिट मजा करणार आहोत आज. तुम्ही फक्त व्लॉग लास्टपर्यंत बघा. झाली भांगर झाली काय, भांगर झाली. मी पोहोचल्या व्याजच्या घरा नक्की रे. यो कोण आहे? दिसत पण नाही काही.
अरे तू दिसत नाही.
माझ्यापेक्षा जास्त काला पडला रे हो. हा, माझ्यापेक्षा जास्त काला पडला. मग जाऊ का चला मग.
कुठे?
कुठे पोहोचतो आता सुरजच्या घरा. चिवडा बिवरा म्हणला तो खाता बिता काय करू नाही कर. तर गाईस, पोहोचलोय आता सुरजच्या घरी. अरे रोशन, चला बघ, इम्पोर्टंट मध्ये कपडा आणले भाईने.
काहीतरी बोल, काहीतरी बदलला पाहिजे.
भारी आहे रे.
काहीतरी झाला पाहिजे.
म्हणजे तू स्वतःला भारी घालतो का रे? ना दुसऱ्यांना काय इम्पॉर्टंट दाखवून हा हा.
पोता पोता.
फुला भारी आहे ना रे. आबोली चेन काय ऐ फुला.
घालवले निकाल वरती जाऊन एक घालवले लेंगा होते.
तर खरा तो कोणला ए तो भाताचा कंका कसा असते? तर काय वाटतं तुला?
अरे यार, पर्सनल बोलायला.
हा ना.
झाडे कुठे?
चला, लागतं का गुलाबजामला उखरले नाही. हाय सारंगे है, सारंगे है, सारंगे. मी नहीं, मैं इसका नौकर हूँ.
ये पीएम मारा.
नाचा ना. ए नाचा. काय आहे?
कुठे आहेत? वरती आहेत का?
कुंकार.
हा नाही येते ते शागी वगैरे आके वगैरे येतात.
कोण? थांब, एक एक ड्रॉन शूट घेतो. तर काय, थांब थांब ना, एक मिनिट, एक मिनिट. बघू शकता, भारी केले रे एकदम डेकोरेशन. ते हांडण पाणी तरी टाकायचं ना ते. वासुदेव कडक रे. टीव्हीची काय दिसते का रे?
हे हात नको लावले.
चल. तुला बघायचंय?
बसून का बघतो? उभं राहून बघ ना मग.
तर आता चालू केले.
Play by USB drive.
ए, लागली वाट. अरे आले का तुम्ही? आले का?
रामकृष्ण हरी.
अरे कॉपीराईट लागेल.
कोणाचा के रे? मॉल मधले टी शर्ट घेतले के? हा.
अरे तुला भेटणार नाही ना कवा.
थांब ना, ड्रॉन शूट एक असा उभा राहा ना, एक मिनिट, ड्रॉन शूट घेतो. अरे ड्रॉन शूट, थांब ना एक मिनिट, एक मिनिट रे. अरे एक नंबर आहे हो, तुला दाखवतो. योच पहिले ह्यो असा गाव होता गाईज, बघू शकता. तर लोकांनी बिल्डरांना जमिनी दिल्या, मगून गावाचा गावात बिल्डर आलं ना, मोठमोठ्या बिल्डिंग बांधल्या.
हे आली बघ, मस्त आली बघ.
पहिले कवडा भारी गाव होता बघा काही.
जर्सी काय आले, जर्सी काय?
मग ही पहिले गाय होती अशी, 4 लिटर दूध देवाची पहिले.
ना
तेव्हा लोकांचा तर तिथे लोक आवाला बी बसले बघा काहीच.
आता
की आता लोक आवाला काय बसले माहिती आहे का? त्यावेळी समजा नाही. बरोबर आहे ना? कसं वाटतं तुम्हाला? पहिले गाव चांगला होता ना तुमचा? असं भला.
ड्रोन शूट घेशील ना?
थांब थांब रे. रोहित, कसं वाटलं तुला डेकोरेशन?
खूप गोड आहे आणि छान वाटतं एकदम. अशी संकल्पना देखील तेवढी सुंदर.
नको गोड नको.
चांगला पण आता विषय हो ना.
मस्त. आमचं गाव अजून असंच आहेत इकडे भिवंडी पिंपलाच आम्ही.
पिंपलाच नाही
हा
चांगलं चाललंय.
हा ना.
मग झाले तिथलं.
पण हे म्हणजे तुम्ही केला का डेकोरेशन?
काकीशी रिप्लाय.
भारी वाटला म्हणजे. काकीस काकीस वाले केला बघते का?
नमस्कार. कलेल गंमत. काकीशी डेंजर आहे.
समजले मग. हा त्यात असं.
भूत बित मी पहिले.
तो बघ ना ते लावले.
थांब, एक ड्रॉन शूट घेतो. तर गाईज बघू शकता.
तुझ्या यायला तुझ्या
एक ड्रोन शूट. थांब रे एक मिनिट. अरे थांब ना, ड्रोन शूट नाही घेऊ. <laughs> ए चिवरा बिवरा आण काही बसून ठेवले आवऱ्यानं.
सब मिलेगा, सब मिलेगा.
हा.
सब मिलेगा.
ड्रोन शूट घेऊ का एक उधर?
भाऊ हात चाललेले.
हो, पाणी बसते आवरा बाहेर, पाणी पडते तरी.
आयडिया आहे ती की पाहिल्यान पोट भरेल, नंतर कमी खातील.
हो. संडास आणते घुसू, टेन्शन नका घेऊ.
व्यवस्थित.
क्यूट असतं रे तो.
तेव्हा घेतल्यावर मला भीती वाटते तुमची काहीच बघते. तुम्हाला मेसेज करतो, तू काही बोलतोस आमच्या भाऊंना.
खरंच. ए, त्या दिवशी कोणती काकीच होती का?
कुठली?
फोनवर.
नाही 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 नाही, ती जवान आहे.
हा का? अरे हान लवकर, कौशा तुका जिलते बाई. एनला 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 ड्रोन शूट घेतो मी एकदा. तर guys, बघू शकता तुम्ही ड्रोन शूट. हा. हो ना, भारी आहे रे.
आता उतरून खाणार आहे.
तो बघ किवी खावा लागला आवरा. एक हातान एक तोंडान, तिसऱ्या लक्ष बिता बाईला. ए वारा त्या बाई लोणचा घेते. ए काल तवराच जरा लोणचा.
नाही नाही, नको.
तुला नको लोणचा?
नाही, उपवास.
तर काय बोलतो ब्रो?
काहीच नाही.
आपला घेऊ का ड्रोन शूट?
सण धुवून ब्लॉग बंद कर. बारीक तो टाकीन टाक ना, डरमान टाक, आम्हाला नाही फरक पडत. मला जमली लगेच.
ए.
मला बघता.
सत्ता.
सत्ता.
ती गेली दुरी.
करली जे चल. नाही, तू पीस खाली.
शिकल्या वेळ तुला. नो.
काय रे, घे, चालेल चालेल. आईला.
थांब, ड्रोन शूट. तर गाईत 2000 हरल्या, डावच नाही हारले ना, बसले बघ कसा तो बघ. हारले ना बिचारा, पेट्रोलचं बांध केले ना बाहेर.
मिनी.
हा, मग.
मग आता तो दाता घे सगळी तुकता.
तर गाईज, आम्ही आता खालती चालल्या गोंगाट घालायला. याला कौशा डावेत नाही मग आयडिया केली त्यांनी रोहितने. हा.
कसं लागतं रे, कसं लागतं?
20, 20, 30.
काय घसा कोटा पडेला.
जोकर भेटले नाही तर अंडी भांडी टोपा तंबूल याच्या PM.
काय म्हणजे जास्त बोलू नको. समजलं?
कॉन्ट्रोवर्सी बघितली भांडणाची.
काय?
आयडिया बघ ही साधी.
मस्त
लोक घ्यायसाठी
नाही नाही नाही, तो आल्यापासून बघ, तो जास्त बोलतो. तू नाटका चालू आहेत तुझी नुसते.
बघ, हा,
हारलो काय बघू शकता.
जिंकला कोण?
दोरी चौका. आता एक आहे, आता एक आहे.
यादी जिंकले. सारंगे.
एक आहे.
सारंगे.
यायला तोंड आहे भाई माझा.
सारंगेला आला.
नाही ना,
बाबा बाबा बाबा.
याच्या भेंड्या कुरल्या.
उचल.
कपडा कपडा घ्यायला पैसे ठेव उद्या गणपती येईल. चला बघ.
चालू चाल.
चालू, चल उभा रे.
400.
हा, पहिले 100.
किती टाकला ते बघ.
चालले अरे तुझं मान.
नाही, ते नाही, डाव एवढाच आहे मग.
हा, मग एवढा पाहिजे.
500 नोट आहे, 500 नोट आहे.
हे घे.
तू एकच बंद थोडी टाकले त्यांनी तुम्ही.
चार चार वेळा नाही.
ते बोलले 100 नाही झालं, मी परती बघितली, बॅग केली मग.
कशाला नुसतं आपलं आपण शिकायचं सांग.
शोधली तुम्ही
शो.
जे गेम डाव घे. दोन दिवस.
नाही रे नाही.
बाबा.
केलं वसूल, केलं वसूल.
हे बघ घाम फुटलेला.
मला कशाला काम?
त्या दिवशी त्यांनी नोट टाकलेली 80K long.
तर काही 85,000 हरल्या. 85 हरलो रे.
डायलॉग फिक्स आहे आता.
85,000 हरलो. चाललो आता, मूड ऑफ झाला माझा.
85 रुपये जिंकलाय.
चला.